नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjiv आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, पावसाळ्याची सुरुवात तर व्हायला हवी आतापर्यंत, पण एक दोन वेळा थोडाफार येऊन हा पाऊस पुन्हा गायब होऊन जातो, हरवून जातो. त्याला भेटण्यासाठी, पुन्हा बोलावण्यासाठी आजची कविता, अरे पावसा कधी येतो आहेस. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. अरे पावसा कधी येतो आहेस, की विसरून गेलास तू यायचं? उन्हे तापली, माती सुकली, पाण्यासाठी धरती तरसली, आता तरी घे मनावर पडायचं. कुठे हरवलास की रागावला आहेस, का असा अंत पाहतोस? तुझी इतकी वाट बघतोय, भिजण्यासाठी मी आतुर होतोय, तरी तू का असा दूर दूर राहतोस? यायचं नाही का? मग हूल का द्यायची? उगीचच आस का दाखवली? आता तरी बरसून जा, गंध मातीला देऊन जा, तुझ्यासाठी मी खूप स्वप्न साचवली. होतील ना ती स्वप्न साकार? बरसशील ना तू धुवाधार? नदी होऊन बेभान वाहशील ना तू? हवाय रे मला तुझा थंडगार स्पर्श, मिळू दे ना मनाला सुखद हर्ष, काही दिवस तरी राहशील ना तू? अरे पावसा मग कधी येतो आहेस, की विसरून गेलास तू यायचं? उन्हे तापली, माती सुकली, पाण्यासाठी धरती तरसली, आता तरी घे मनावर पडायचं, आता तरी घे मनावर पडायचं. मित्रांनो, तुम्हीसुद्धा पावसाची अशीच वाट पाहताय ना? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.